दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे निसर्ग हॉटेल बिहुरी रोडला त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जे आरोपी आहेत तर त्यांनी दोराडा टाकला होता हॉटेलचे मालक जे होते वांडेकर आणि कटके यांना मारहाण केली होती मारहाणीमध्ये त्यांचे जे पाय फ्रॅक्चर झालेले आहेत आणि त्यांना गंभीर जखमा झालेले आहेत आरोपींनी मारहाण करून आतमध्ये कॅश लुटली होती त्याच्यावरून आपण सासवड पोलीस स्टेशन ते गुन्हा दाखल केलेला आहे गुन्हा दाखल केल्यानंतर आपण जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलं दोन आरोपीचे जे नाव आहेत ते आपल्याकडे आले होते पहिल्यांदा तक्रारीमध्ये आरोपींना आपण निष्पन्न करून ह्या गुन्ह्यामध्ये टोटल आपण सात आरोपी ताब्यात घेतले होते त्यातले जे दोन विधी संघाचे पालक होते त्यांना ज्युएन कोर्टामध्ये आपण हजर केलेलं आहे पाच जे आरोपी आहेत तर त्यांना अटक करण्यात आलेली आहे, आहे। आरोपींना दो एक दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आरोपीकडनं जे उद्यमाल आहे आरोपीने जे काही वापरलेले वाहने असतील लाकडी दांडके असतील तर ते जप्त करण्याचं काम चालू आहे तपास हा आपला योग्य दिशेने चालू आहे आणि इथून जरी आपल्या भविष्य काळामध्ये अशा प्रकारचे काही गुन्हे आरोपींनी केले असतील तर आपण जनतेला आवाहन केलेले की तुम्ही ते इथं येऊन त्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली आरोपींमध्ये आधी कुठले गंभीर गुन्हे दाखल आहेत आरोपींवर आजोगर साधारणपणे चोरीचे आणि मारामारीचे असे गुन्हे दाखल आहेत आरोपी कुठून पकडले आरोपी जे आहेत ते पाच जे आरोपी आहेत तर ते आपण एल सीबीटीम जे लातूरच्या आहे त्यांच्यामध्ये आपण लातूरला पकडले बाकी जे दोन जे आरोपी आहेत तर ते आपण आपल्या भिहरी परिसरातून अटक केलेले आहेत आरोपींवरती जे गुन्हे ते म्हणजे अगोदरचे त्यांचं स्वरूप कसं आहे गंभीर आहे कशा एक के के कशा ती की पद्धतीचे मोड्याचा पद्धती जुने गुन्हे आहेत ते साधारण चोरीचे गुन्हे आहेत आणि मारामारी जी गर्दी मारामारीचे गुन्हे आहेत आता त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांच्यावर चार्जशीट दाखल केलेली आहे जे जुने आयोग होते ते आपण आता तपास करतोय सर्व आरोपी एकाच गावातले आहे का वेगवेगळ्या गावातले आहे काय तपासा मुख्यतः सासवड आणि बिहरी गावामध्ये राहणार आहे आणि मग नांदेड आणि लातूर त्या ठिकाणचे कसे काय त्यांचं हे आरोपी पसर झालेले म्हणजे गुन्हा दाखल केल्यानंतर फरार झाले होते आपल्या एरियामध्ये तर आपण ते तांत्रिक तपास करून आणि जे लातूर एनसीबीची टीम आहे तर त्याच्या मदतीने आपण पकडलेली आहे त्यांना